आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. आपण पाहत आहे M twenty four news.
Shri Dhondiraj Maharaj पलुषा पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि Elegance Villa two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद सत्तावन्न सोळा, शहाण्णव पासष्ट बारा अठ्ठावीस सत्तावन्न, नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस शून्य दोन.
कंत्राटी भरती रद्द करा यांसह विविध मागण्यांसाठी आजपासून शिक्षकांचे तीन टप्प्यात आंदोलन सुरू. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटना शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत तीन टप्प्यात आंदोलन करणार आहेत. पंधरा मार्च पाच सप्टेंबरचे शासन निर्णय रद्द करणे, विद्यार्थी आधार कार्ड आधारित संच मान्यता धोरण रद्द करणे, विद्यार्थी गणवेश अविलंब मिळावेत, वरील प्रमाणे मागण्या पूर्ण होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी तीन टप्प्यातील आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन यशस्वी करावे असे आवाहन सांगली जिल्हाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रमुख चंद्रशेखर क्षीरसागर आणि जिल्हा सरचिटणीस श्री अमोल जाधव, कार्याध्यक्ष श्री रामराम पाटील, कोषाध्यक्ष श्री मुक्ताफ मोमी यांनी केले आहे.
नमस्कार, मी चंद्रशेखर क्षीरसागर, मी सांगली जिल्हा प्रहार शिक्षक संघटनेचा जिल्हाध्यक्ष तथा प्रहार शिक्षक संघटनेत आम्ही पश्चिम महाराष्ट्र म्हणून का पश्चिम महाराष्ट्र प्रमुख म्हणून काम करतोय. आमचे संस्थापक माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमचे राज्याध्यक्ष माननीय संतोषजी राजगुरू यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले बरेच वर्ष झालं महाराष्ट्र सरकार शिक्षकांच्या विविध प्रश्नांकडे आणि शिक्षणाच्या विविध घट शिक्षणाच्या विविध बाबीकडे दुर्लक्ष करते असं वाटतंय. त्यामुळं शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रहार शिक्षक संघटना आणि इतर सर्व संघटना यांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे मार्चमध्ये काढलेला शासनाने आदेश संच मान्यता बाबतीत किंवा पाच सप्टेंबर शिक्षक दिनी शासनानं काढलेला कंत्राटी शिक्षक भरतीचा आदेश, निश्चितपणे अशा प्रकारचे शासनादेश हे संपूर्ण शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करत आहे. सामान्य गोरगरिबातला विद्यार्थी हा जिल्हा परिषद आणि सर्व मराठी माध्यम शाळांनी शिकत असताना शासनानं कंत्राटी शिक्षक नेमणूक करण्याचा जो आदेश काढलेला आहे त्यानं शिक्षण व्यवस्था आणि गोरगरीब विद्यार्थी याचं खूप मोठं नुकसान आहे नुकसान होणार आहे. त्यामुळे त्याच्या विरुद्ध त्याचबरोबर सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी जुनी पेन्शन मिळावी ही सुद्धा आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर सेवेमध्ये आल्यानंतर सर्व शिक्षकांना परत एकदा जी सीईटी टीईटी अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षा घेण्याचा शासनाने जो आदेश काढलेला आहे तो सुद्धा रद्द करावा. यासह मधल्या काळामध्ये शासनानं शैक्षणिक कामं, अशैक्षणिक कामं यामध्ये अशैक्षणिक कामं असून सुद्धा ती शैक्षणिक कामामध्ये ढकलून आम्हाला आणि विद्यार्थ्यांना निश्चितपणे शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा शासनाचं हे धोरण आहे, त्याविरुद्ध सुद्धा आणि यासहित विविध अशा प्रश्नाच्या विरुद्ध आम्ही तीन टप्प्यामध्ये आंदोलन करणार आहोत. उद्यापासून म्हणजे थोडक्यात मंगळवारपासून बुधवारपासून आम्ही सर्वजण सर्व शिक्षक महाराष्ट्रातील सर्व शिक्षक शिक्षक संघटना काळ्या फितून लावून काम करणार आहे. त्याचबरोबर त्यानंतर बुध गुरुवारपासून आम्ही सर्व शिक्षण विभागाच्या शैक्षणिक प्रशासकीय ग्रुपमधून आम्ही सर्व शिक्षक संपूर्ण महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षक महाराष्ट्रातील शिक्षक आम्ही बाहेर पडणार आहोत. आणि तिसरा टप्पा म्हणजे आम्ही पंचवीस तारखेला सर्व शिक्षक सामूहिक रजा काढून या ज्या अशैक्षणिक कामं शिक्षकांचे होणारा अन्याय याविरुद्ध अ सर्वजण सामूहिक रजा काढून आम्ही त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देणार आहोत.